और मोर्चा परिषद संबंधी होने है थाने सार्वजनिक आवासीय और राष्ट्रीय लोक पार्टी ने स्टेशन किया है अपन अच्छी सुनिए अच्छा नहीं आदेश सुना करो मेरे वाले सुना महाराष्ट्र के विपक्ष के चुनाव आ रहे हैं आपका दौरा बाइक लग रहा है बेटा की आवाज शुरू करो सरण माइक पर तो फेस बैठ शुरू हो चुके है चलते शिवाजी नगर पूरी घोषणा करना है पॉलिटिकल पार्टी है 23/7 इलेक्शन की हमेशा तैयारी है और जब इलेक्शन नहीं होता तब तो सभी स्थानीय विरोधी पक्षांति उम्मेदवार देखते नगर सेवक कि आमदार हे उठी

विरोधी पक्ष भूमिपूजन झाल्यानंतर लप असे अजून कुठला विरोधी एक समृद्धी मार्ग सोडून अजून किती असे प्रकल्प आहेत आता शक्तीपीठचं काय झालं नाही नाही तुम्ही म्हणला दरवेळीच असं होतं असे किती आहेत अजून असं कार्यकर्ता आरोप आहे कुठल्या कार्यकर्त्याचा नाही नाही लेट्स बी डेटा ड्रिवन माझा एवढाच प्रश्न आहे तुम्हाला तुम्ही म्हणला नाही नाही डेटा ड्रिवन बोलूया तुम्ही म्हणला प्रत्येक तर दुसऱ्या कुठल्या प्रोजेक्टला मी विरोध केला समृद्धीचा विरोध का मावला समृद्धीचा विरोध जेव्हा समृद्धीला लँड एक्विजिशनला विरोध होता जेव्हा त्याचा फॉर्म्युला बदलला आणि पैसे जास्त दिले तेव्हा सगळे शेतकरी हो बनले त्याच्यामुळे मग विरोध करायचा फॉर्म्युला बदलला हा एक महत्वाचा मुद्दा आहे एक नाही मला खूप विनम्रपणे ताई तुम्हाला सांगायचे लेट हॅव अ डेटा ड्रिव्हन डिस्कशन मी दोन तास तुमच्यावर चर्चा करायला तयार तुम्ही जेव्हा आमच्यावर आरोप करता तेव्हा प्रत्येक वेळीच विरोध होतो तुम्ही डेटा ड्रिव्हन सांगा आम्ही कशा कशाला विरोध केला एकाला विरोध म्हणजे सगळा जनरिक होऊ शकत नाही ना आणि तुम्ही जे म्हणला ती नोट बाजी नाही आहे तुम्ही जर तुम्हालाकडे आली नसेल तर मी तुम्हाला फायनान्स मिनिस्ट्रीची नोट पाठवून देते हे सगळे जे ऑब्जेक्शन आलेले आहेत हे फायनान्स मिनिस्ट्रीचे ऑब्जेक्शन्स आहेत आणि त्याच्यात हे सरकार कुणाचं आहे हे तुम्हाला माहिती आहे जेवढं मला माहिती आहे पक्षाची भूमिका जे ऑब्झर्वेशन आणि रिझर्वेशन्स फायनान्स मिनिस्ट्रीनी ऑब्जेक्शन्स दाखवलेले आहेत ते अत्यंत सिरियस आहेत ते कुणालाही सिरियस वाटण्यासारखे आहेत कारण का ते सरकारचे ऑब्जेक्शन्स आहेत सरकारच प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यात सरकारनीच ऑब्जेक्शन्स दिलेले त्यांच्यामुळे ते चिंताजनक आहे आता त्यांचे सगळे प्रश्न उद्या मम्मी बोलते त्या खूप बोलतात तर त्यांचं सगळं समाधान उद्या मम्मी बोलते उमेदवाराविषयी तुमचे उमेदवार तुमचं सगळं उद्या मम्मी बोलते आणि आराम आता, आता माझी लिंक तोडू नका नाहीतर लेट्स यू फिनिश द टॉकिंग देन आय विल डू ऑल तुम्ही जर तयार असाल सगळं ऐकायला तर आय विल बट मग माझी विनंती आहे डोंट ब्रेक द लिंक बिकॉज नाव नोबडी इज टू डिस्टर्ब बिकॉज आय विल स्टॉप दॅन मग प्रश्न नाही उत्तर देताना मध्येच तुम्ही प्रश्न विचारला तर मला उत्तर देता येत नाही तुम्हाला जर माझं स्पष्टीकरण हवं असेल तर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तर द्यायला पाहिजे यू डो नॉट बी सॉरी लेट्स बी फेअर आणि मी घाई करत नाहीये तुम्हाला जर तुम्ही जर प्रश्न विचारला आणि उत्तर हवं असेल तर तुम्हाला मला तेवढा वेळ द्यायला लागतो जो बोर्डात पण देतो इन द रोली शक्तीपीठ हा प्रोजेक्ट महाराष्ट्र सरकारचा प्रोजेक्ट आहे त्याला जे ऑब्जेक्शन्स आलेले आहेत ते त्याच सरकारच्या फायनान्स डिपार्टमेंटची जी ऑफिशियल नोट आहे त्याच्यात ते आलेले आहेत त्याची सगळी सविस्तर नोट कालच्या परवाच्या दिवशी जी कॅबिनेट मिटिंग झाली त्याच्यात सर्क्युलेट झालेले आहेत तेच वर्तमानपत्रात आले तेच कॅबिनेट नोट आणि वर्तमानपत्राचा सगळा डेटा हा सगळ्या मीडियाकडे आहे त्याच्यात चार मोठे सिरियस ऑब्जेक्शन आहेत एक की एकीकडे होणारा प्रचंड विरोध लँड ॲक्विशनसाठी ज्याच्यासाठी राजू आणि अनेक शेतकरी रस्त्यावर उतरत आहेत हे तुमचेच सगळे चॅनल्स दाखवत आहेत हा पहिला मुद्दा आहे दुसरा मुद्दा फायनान्स डिपार्टमेंटनीच ऑब्जेक्शन घेतलं आहे की एकीकडे जेव्हा तुम्ही लोन घेता ते सिक्स पॉईंट थ्री फाईव्ह पर्सेंटनी घेत आहे ह्या प्रोजेक्टला एट पॉईंट एट झिरो पर्सेंट मी का अडीच टक्क्याचं अंतर आहे हे का घेत आहे हे माझं ऑब्जेक्शन नाही आहे हे फायनान्स मिनिस्ट्रीच्या नोटचं ऑब्जेक्शन आहे त्याच्यानंतर फायनान्स मिनिस्ट्री मी असं सांगितलं आहे की एवढं एटीच बा एटी टू थाउजंड क्रॉअचं का एटी सिक्स थाउजंड क्रॉअचं जे प्रोजेक्ट आहे हे असंच आपण केलं तर आपल्या बजेटमधले बावीस टक्के पैसे हे फक्त रिपेमेंटमध्ये जातील हे पण फायनान्स मिनिस्ट्रीच्या ऑफिशियल गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या नोटमध्ये आहे आणि त्याच नोटमध्ये असे लिहिले माननीय आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी एफ आर बी एम ॲक्ट आला विच इज अ फिजिकल मॅनेजमेंट ॲक्ट ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया तो सुधारला आणखीन मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने सो इट इज अ फिस्कल मॅनेजमेंट कंपल्सरी गाईडलाईन्स ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्टार्टेड अंडर द लिडरशिप ऑफ अटल बिहारी वाजपेयी साहेब की एफ आर बी एम ऍक्टच्या बाहेर जाऊ नका फिजिकल मॅनेजमेंट चार पर्सेंटच्या खाली ठेवा आता हे प्रोजेक्ट जर केलं तर नंबर प्रमाणे एफ आर बी ऍक्ट ला केराची टोपली दाखवली जाते आणि फिस्कल मॅनेजमेंट ते चार ते साडे चार टक्क्यावर जाईल जे केंद्र सरकारच्या नियम कायद्याच्या बाहेर आहे अशी फायनान्स मिनिस्ट्रीची नोट सांगते तर फिस्कल मॅनेजमेंट प्रॉब्लेम रिपेमेंट ऑफ ट्वेंटी बावीस टक्के प्लस लोन घेतलेला विषय हा एक फक्त सरकारचा अंतर्गत प्रश्न झाला हा एक भाग आणि दुसऱ्या भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये झालेला विरोध अशा दोन वेगळ्या घटना या विरोधात होत आहेत त्याच्यामुळे जरी मी सत्तेमध्ये असते तरी माझं हेच मत असतं कारण का एका प्रोजेक्टसाठी एका राज्याच्या फिजिकल मॅनेजमेंटमध्ये आणि दिवाळखोरीकडे जाईल का हे शब्द माझे नाहीत त्या रिपोर्टमध्ये आहेत हे सगळं मी जे बोलते ते महाराष्ट्र सरकारच्या ऑफिशियल रिपोर्ट ऑफ फायनान्स जी कॅबिनेटमध्ये सर्क्युलेट झाली आहे त्याचा आहे त्याच्यामुळे हे माझं वैयक्तिक मत नाही हे महाराष्ट्र सरकारच्यामध्ये असलेला कॉन्फ्लिक्ट आहे दोन वेगळी मत एका प्रोजेक्टबद्दल विरोधकांची नाही फक्त हा डेटा आम्हाला कुठून आला तर हा महाराष्ट्र सरकारमधून आलेला आहे त्याच्यामुळे आणि समृद्धी महामार्गाचा प्रश्न वेगळा आहे आणि हा प्रश्न वेगळा आहे हे दोन वेगळे विषय आहेत आणि गडकरी साहेब नागपूरमलाच राहतात त्यांचे सगळ्या प्रोजेक्ट्स आम्ही पूर्ण ताकदीने सपोर्ट करतो त्याच्यामुळे कुठल्या प्रोजेक्टला आम्ही सिलेक्टिवली किंवा सगळ्या प्रोजेक्टला आम्ही विरोध करतो हे धाता अंड खोटा आमच्यावर आरोप आहे

त्याच्यात पक्षाची नाही संविधान एकच आहे आणि सुप्रीम आहे त्याच्यात पक्ष काय मग प्रत्येक पक्ष येऊन आपापल्या प्रधाने संविधान असं नाही चालत तीनशे सत्तर का हटवला कारण का सगळ्यांना एक समान पाहिजे ना त्याच्यामुळे एकच संविधान या देशात चालतं जे आहे ते तसंच राहणार आणि मी ना अशा मला अरुण जेटली साहेबांची खूप आठवण येते ने अरुणजी नेहमी म्हणायची अशा कॉन्ट्रवर्सीज व्हायच्या तेव्हा की तुम्ही दाखवणं बंद करा म्हणजे लोक असतं बोलणं बंद करतील मी म्हणत नाहीये माननीय पहिल्यासच अरुण जेटली साहेब हे बोलायचे जो है, तो है? संविधान में वो संविधान ने सबको पूछ के चर्चा करके रखा गया है ये संविधान बदलने की जो बात ये सरकार कर रही है यही हम कह रहे थे आपको तो याद होगा अब की बार चार सौ पार बदलेंगे संविधान ये बीजेपी के दो तो वरिष्ठ सांसद ये कह रहे थे

कॉन्स्टिट्युशनल बदल करायचे असतात त्याची चर्चा पार्लमेंटमध्ये होते ह्याच्यासाठीच पार्लमेंट आहे त्याच्यामुळे इथे तिथे भाषण करून हे प्रश्न नाही आहेत त्यांना जर मांडायचं असेल तर ते पार्लमेंटमध्येही चर्चा झाली पाहिजे उद्या कोणी काही बोलेल म्हणून आपण थोडी करत असायच्या देशासमोर खूप मोठी आव्हान आहेत आता बैठक घेतली असा लोक आता आता कुठलेही निर्णय आम्ही निर्णय प्रक्रियेत नाही होता आता आज फक्त गाठी भेटी होत्या जसं इलेक्शनच्या तारखा एकटा ता येऊ द्या आता ते इलेक्शन दिवाळीच्या आधी होत नाही असं दिसतंय दिवाळीच्या नंतरच इलेक्शन होणार त्याच्यामुळे जसं आता कसे सगळ्यांचे स्थानिक सगळ्यांची मतं घेतली जातील तेव्हा बघूया आपण काय होईल एक तर लाडकी बहीण योजनेमध्ये नंबर्स कमी होत आहेत हे मी नाही सरकारच कबूल करत आहे म्हणजे माझा काही आरोप खोटा आहे त्यांच्यावर आणि त्याच्यामुळे सातत्याने त्यांनी त्यांची पॉलिसी मध्ये बदल होत आहेत का बदल होत आहेत माझी सहा महिन्यापूर्वीची भाषणं जर तुम्ही काढून बघितली तर त्याच्यात तुम्हाला दिसेलच कारण का मी सातत्याने सांगत होते की इट इज नॉट सस्टेनेबल त्याच आणि मग पैसे वाढवणार सर सरसकट कर्जमाफी करणार या सगळ्या घट घटना सातत्याने बोलत आलेल्या आहेत लोक मला नाही माहिती मी माननीय मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवते माननीय मुख्यमंत्री म्हणाले होते की आम्ही या राज्यात सरसकट कर्ज माफी करू त्याच्यामुळे माझा विश्वास या राज्याच्या मुख्यमंत्र्यावर आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितले मुख्यमंत्री हे मोठं पद आहे पक्ष नसतो त्याला ते मोठं जबाबदारीचं पद आहे मला असं वाटतं तो नॅशनल हायवेचा जर असेल तर ह्याच्यावर गडकरी मग कुठला मग स्टेट गव्हर्नमेंटने ठरवलं पाहिजे ना काय त्यांचा इश्यू आहे नाही कुठलाही प्रोजेक्ट करताना स्टेक होल्डरला पाहिजे ना कॉन्फिडन्स स्टेक होल्डरला कॉन्फिडन्स घ्या आणि मार्ग काढा त्याच्यातून तुम्हाला एखादी गोष्ट करायची असेल तर कुठलाही सरकार आमचा असू दे किंवा त्यांचा असू दे क्या फरक पडतंय आमचा विकासाला आम्ही कुठल्या कुठल्याच आम्ही कधी विकासाला विरोध केला आहे या सगळ्या ज्या मोठ्या पॉलिसी रिफॉर्म नाईन्टीन नाईन्टी वन झाले हे आमच्याच काळात झाले ना या देशाचा टर्निंग पॉईंट कुठला होता मनसिंह रावजी आणि मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारमध्ये तेव्हा आमचं सरकार होतं ना तेव्हा तर ते सगळे मोठे बदल झाले पण मग हे करायला सरकारने चर्चेला बसलं पाहिजे ना त्यांच्याशी आणि स्थानिक लोक ठरवतील हो जे स्थानिक लोकांचं जे म्हणणं असेल त्याला पूर्ण स्थानिक लोकांच्या मागे आम्ही हो आम्ही घाबरलोय त्याच्यामुळे काल पवार साहेब पण म्हणाले ते घाबरलेत कोण <laughs> असे आम्हाला धमकी यायला लागले पण आम्हाला वाचावं आमच्या धमकी आला काही माझा एक प्रश्न आहे म्हणजे कशामुळे तर दारूमुळे महाराष्ट्रामध्ये सरसकट दारू उरली जात आहे आणि एकी आता एक ऑगस्ट पासून त्या दारूवरती वाढे करत आहे म्हणजे पाठलांमुळे महाराष्ट्रामध्ये दारूबंदी झाली पाहिजे पैसा त्याच्यावर वाढवणं फक्त नाही महिला म्हणून नाही मी लोकप्रतिनिधी म्हणून बोललं पाहिजे त्यात महिला किंवा पुरुषचा विषयच येत नाही काही सामाजिक प्रश्न असे असतात ज्याच्यात पुरुष किंवा महिला आमची मतं एकच असतात का तुम्ही पुरुषांना याच्यापासून दूर ठेवता पुरुष पण समंजस आहेत जबाबदार आहेत आणि क्रांतिकारी राहिलेले आहेत महिलांच्या बाबतीत माझं म्हणणे अनेक पुरुष आहेत या रूम मध्ये आहेत जे अतिशय आमच्याबद्दल संवेदनशील आहेत त्याच्यामुळे मला वाटतं हा सामाजिक प्रश्न आहे आणि उभी बाटली आडवी बाटली याचं मतदान तर पाटलांनीच सुरू केलं आबाच मंत्री असताना आबाने याच्यात मोठी क्रांती महाराष्ट्रात करून दाखवलेली आहे तो अधिकार ऑलरेडी आहे तो जर सरसकट आपण सगळीकडे केला तर त्याच्यातूनच तो अधिकार ऑलरेडी आहेच ना ग्रामपंचायतींपासून सगळ्यांना आहे तर तो आपण बदल करू शकतो पहिलींना साथ देण म्हणजे हा प्रश्न मला विचारण्यासाठी बहिणींना साथ देण्यासाठी दारूच्या बाटलांवर पैसे वाढवणं उत्पादन शुल्क वाढवणं म्हणजे काय म्हणजे मला वाटायचा प्रश्न नाही हा प्रश्न ना... या आज माननीय मुख्यमंत्री नागपूरमध्येच आहेत हा प्रश्न मला विचारायचा आहे तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे कारण नाही नाही विरोधाचा विषय नाही आहे विरोध आहे पॉलिसी मेकर ते आहेत हा जर डेटा त्यांना दिसत असेल तर त्यांनी पॉलिसी मेकर म्हणून आणि या देशाच्या राज्याचं मायबाप सरकार म्हणून त्यांनी निर्णय घेतला पाहिजे ना जो योग्य आहे आता सामाजिक परिवर्तनात काय केलं पाहिजे हुंडा बळीला काय केलं पाहिजे पुण्यामध्ये जी घटना घडली ही तुम्ही सगळ्यांनी पाहिजे हुंडाबंदी झाली का पाहिजे तर झालीच जा पाहिजे अर्थातच झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही सरकारमध्ये आहात मग सरकारची यंत्रणा कशासाठी त्याच्यानंतर तुम्हाला

वो हम कम करेंगे याद है तो आपके चैनल्स पे दिखाया जाता था वजन कम कर रहे हैं इतना वजन किलो का बैग है चराडम है तराजू अगर वो सब विनोद तावड़े जी ने किया था उस टाइम की बैग कम कर तो अगर ऐसी ही पॉलिसी सरकार की है और न्यू एजुकेशन पॉलिसी में बदलाव करना चाहते गुजरात में कहा हिंदी कंपलसरी है न ना तमिलनाडु में है ना केरला में है ना आंध्र में है ना तेलंगाना तो ना गुजरात में भी नहीं है तो सब जगह नहीं है तो महाराष्ट्र में क्यों कंपलसरी हो रहा है अगर देश में नहीं हो रहा है तो किसी किया क्या ओ, नहीं पता मुझे मैं साजिश मैं ऐसा सोच ही नहीं सकती तो मैं खुद साजिश नहीं करती तो मेरी मेरा दिमाग ही नहीं चलता है और मैं बड़ी विनम्रता से कहती हूँ शिक्षा में ये साजिश साजिश नहीं है राजनीति चलती रहेगी शिक्षा आरोग्य समाज समाज के जो इश्यूज है इसमें राजनीति नहीं आनी चाहिए इतिहास में राजनीति नहीं आनी चाहिए जो सच है वही सच है वही इतिहास नहीं चलता कालच आदानी सोबत टाईप केलं आता, आता गे गे ते कालिनी काही मेघे बैठकी असेल आता गरीबांना आता अदानी घेईल तर फुकट तर देणार नाही ना आता गरीबांना आरोग्याच्या सुविधा निशुल्क वगैरे मिळतील का किंवा चॅरिटी हा प्रश्न मला नाही तुम्ही सरकारला विचारायला लागेल कारण का सरकारच्या चॅरिटी कमिशनरच्या थ्रू ते झालं असेल मी कसं उत्तर देणार त्यांना माहिती असेल माननीय मुख्यमंत्री आहेत आज त्यांना विचारा रोहिणी खडसे यांनी पत्रकार परिषदेमध्ये पक्षाची भूमिका आहे का तुम्ही या सहमत आहात अरे त्या महिला अध्यक्ष आहेत आमच्या पक्षाच्या बॅनर हो पक्षाच्या वरच केला असणार ना अर्थातच मग मान्यत असेल ना सर आम्हाला आमच्या पक्षाची महाराष्ट्राची महिला अध्यक्ष तो निर्णय घेते तो पक्षाला मान्यता असणार ना तुम्ही सहमत आता व्हॉट चॉईस जो आहे हो आय मग सो आता तुमच्या वर्तमानपत्रात करता कुठे काम करता तुम्ही नाईन नाईनच्या बातम्या वेदर यू लाईक इट ऑर नॉट ऑर नॉट आपण विचारतं का आपल्याला ते जे करतात त्याला तुम्ही मम करता तसं आम्ही पण मम करतो सगळ्या गोष्टी राष्ट्रीय अध्यक्ष अध्यक्ष मी नाही पवार साहेब कार्य अध्यक्ष केले जाणार महाराष्ट्रामध्ये बस इनकमिंग आम्ही जेव्हा करतो तो त्याला काहीतरी असतं काय ते आता कोणाचं इनकमिंग झालंय बीजेपी बडा हा आम्हाला भीती वाटते इन्कमिंगची आता कारण का आज राज्यामध्ये कुणाचही इनकमिंग चाललंय त्याच्यामुळे मला भीती वाटते या सगळ्या गोष्टीची नाही पक्षप्रवेश होत राहतील गायिका या सगळ्या गोष्टींची रक्षा प्रवेश आहे आम पण आमच्याकडे क्वालिटी कंट्रोलने चालतं उगाच कोणी या चला काय म्हणजे आता बोलू बोलू नये मी कारण का मला भारतीय जनता पक्ष जरी विरोधात असलो तरी त्या पक्षाबद्दल माझ्या मनात नेहमीच मान सन्मान राहिला आहे कारण का अतिशय सुसंस्कृत पक्ष होता मी आजही माननीय अरुण जेटली सुषमाजी राजनाथ सिंगजी यांचा मान सन्मान आजही करते मी ओपनली बोलते आम्ही संसदेत कुणाकडून शिकलो भाषण कसं करायचं खंडक कसा ठेवायचा हे भारतीय जनता जसे काँग्रेसकडून आम्ही अनेक चांगल्या गोष्टी शिकलो तसं भारतीय जनते पक्षाच्याही लिडरशिपकडून आम्ही अनेक चांगल्या गोष्टी अतिशय सुसंस्कृत पक्ष मी स्वतः पाहिलं त्यांना पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षात काय अप्रतिम भाषणं करायची आणि सुसंस्कृतपणे सुषमाजी आमच्यासाठी ते हिरो होते आमच्या आता तशी परिस्थिती नाही आहे दुर्दैव आहे आम्हाला वाईट वाटतं की अरे चाललंय कुठे सगळं आणि सगळेच पक्ष आम्ही जबाबदारी घेतो आमच्याकडूनही चुका झाल्या असतील पण आमच्याकडून चुका झाल्या म्हणून लोकांनी आम्हाला विरोधात बसवलं ना मग आमच्यातलेच सगळे लोक तिथे जाऊन बसणार असतील तर फक्त आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस नाव होतं आता त्याला बीजेपीचं नाव बदललंय माल तो वही आहे ना पॅकेजिंगचे बदल आहे उपर का अंदर का माल तो वही आहे ओके